दर्शनासाठी आलेल्या एकोणावीस वर्षीय भाविक तरुणीवर लॉजवर अत्याचार. विदर्भाची पंढरी आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना उघडकीस आली आहे. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या एका एकोणावीस वर्षीय तरुणीवर लॉजवर शारीरिक अत्याचार करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेमुळे पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी खळबळ उडाली असून भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सविस्तर वृत्त असे की, शेगाव हे संत गजानन महाराजांचे स्थान असल्याने येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. ही एकोणावीस वर्षीय पीडित तरुणी देखील श्रद्धेने महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला आली होती. मुक्कामासाठी तिने मंदिर परिसराच्या जवळच असलेल्या एका खाजगी लॉजमध्ये खोली घेतली होती. मात्र याच ठिकाणी तिच्या विश्वासाचा घात झाला. सदर तरुणी लॉजवर असताना त्या ठिकाणी असलेल्या नराधमाने एकटेपणाचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेत तिच्यावर जबरदस्ती केली व तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. भक्तिभावाने आलेल्या एका तरुण मुलीसोबत असा घृणास्पद प्रकार घडल्याने शेगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या आघाताने हादरलेल्या पीडितेने धाडस एकवटून पोलीस ठाणे गाठले आणि आपल्यासोबत घडलेल्या या भयानक आपबीतीची तक्रार पोलिसात दिली. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी वेगाने कारवाई करत या प्रकरणातील संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपीला अटक करण्यात आली असून पोलीस आता या प्रकरणाचा अधिक सखोल तपास करत आहेत. पवित्र तीर्थक्षेत्री अशा प्रकारची विकृत घटना घडल्याने सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे.